शिवनगर चौधरपाडा गावातील हरिभक्त परायण मान्यश्री भगवान मुकुंद वाकडे साहेब हे बृहन्मुंबई महानगरपालिका एस वॉर्ड येथे कार्य करत असताना सेवाज्येष्ठतेनुसार शनिवार दिनांक 31/5/2025 रोजी सेवानिवृत्त झाले. सेवास्मृती सोहळ्यानिमित्ताने हरिभक्त परायण भगवान मुकुंद वाकडे साहेबांनी श्री सत्यनारायणची महापूजा ठेवण्यात आली. तसेच त्यांच्या नातेवाईकांनी हरिभक्त परायण भगवान वाकडे साहेबांना वाजत गाजत व नाचत संपूर्ण गावातून मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत हजारो संख्येने नातेवाईकां व मित्रपरिवार व मान्यवरांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. तसेच संध्याकाळी हरिपाठ करण्यात आले. त्यानंतर ग्रामस्थांनी व पाहुणे मंडळांनी हरिभक्त परायण भगवान वाकडे साहेबांना शाल पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा देण्यात आल्या. त्यानंतर महाप्रसादाचा लाभ घेण्यात आले. तसेच हरिभक्त परायण जनार्दन महाराज पाटील यांनी मनोगत व्यक्त केले.
लोणार परिसर, कल्याण तालुका, मुरबाड तालुका, भिवंडी तालुका, सगळे मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांचं शब्द सुमनाने आभार. आणि सुंदर असे सर्व मृदुंगमणी यांनी आपल्याला साथ केली. गायनाचार्य असतील, मृदुंगाचार्य, काय नाव आहे ते ब्रँड भगवान मुकुंद वाकडे यांनी बृहन्मुंबई महानगरपालिका या ठिकाणी किती वर्ष? 29 वर्ष अव्याहतपणे आणि सेवा केलेली आहे. इथे नाही, ते पण मुंबईला जाऊन वरळीला मला वाटतं, हां, विक्रोळीला त्यांची सेवा होती आणि काया वाचा मनाने त्यांनी ती सेवा केली. आणि आज हा निवृत्तीचा दिवस, एका बाजूने आनंद आहे, एका बाजूने दुःख आहे, कारण आता लाख रुपये पगार मिळणार नाही, कमी होईल त्याच्यामध्ये, कारण जे काय पेन्शन असेल ती पेन्शन मिळेल. हा, आणि दर महिन्याला जो भरपूर पगार मिळायचा तो आता मिळणार नाही, याचं दुःख आहे. आणि निवृत्तीपर्यंत आपण टिकलो, म्हणजे सगळ्यांची निवृत्ती आता NRC वाले किती झाले, हा, पण त्यांची निवृत्ती झाली नाही, घरामध्येच निवृत्ती झाली. तेव्हा आज ते निवृत्त होतात, ही आनंदाची गोष्ट आहे. आणि सगळ्यांच्या जीवनात हा आनंदाचा सोहळा होत नाही, परंतु आज त्यांनी या ठिकाणी आज ते निवृत्त होतात आणि उद्यापासून भगवत कार्यामध्ये म्हणजे आपल्या परमार्थामध्ये ते कायम सेवारूपी एक माणूस आपल्याला वाढला तर रोज हरिपाठ कीर्तन, दुसरं काम नाही, काम नाही, झालो पायी.
हा, आता ते रिकामे झालेले आहेत, तेव्हा सगळ्यांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहे. त्यांना आपले हरिभक्तीपरायण आदरणीय आमचे जानू मुकुंद वाकडे आणि हे पण रिटायर झाले, त्यांचे बंधू, आणि त्यांनीच त्यांना या सेवेमध्ये रुजू केलं. कारण कोणाचे तरी प्रयत्न असावे लागतात, त्याशिवाय कोणाचं काम होत नाही ना. आजपर्यंत त्यांनी या ठिकाणी जी सेवा केली, तेव्हा आपल्या बरोबर जे येतं ते आपलं कर्म येतं, दुसरं काही बरोबर येत नाही. कारण तया सर्वात्मका ईश्वरा स्वकर्म कुसुमांची विरा, पूजा केली होय अपारा तोषा लागे. आपण जे काम करतो, इमानदारीने काम करतो, तेच आपलं देवापर्यंत पोहोचत असतं. आणि आपण सगळी काम चुकारपणा करतो. हा, इकडे हजेरी चालू, काय म्हणतात मदन? हा, इकडे हजेरी चालू किंवा महिना महिना जायचं नाही, <laughs> फक्त पगाराला जायचं. <laughs> तेव्हा अशा प्रकारची सेवा, कारण <laughs> की आपल्याला म्हणजे आता चालतं तोपर्यंत चालतंय पुण्याईच्या जोरावर. हा, कारण चाकरी वाचून खाणे अनुचित वेतन. आपण ज्या ठिकाणी कामाला आहे तिथं आपण थोडंफार तरी काम केलं पाहिजे. हा, म्हणजे पगारापुरतं तरी काम केलं पाहिजे. तेव्हा या ठिकाणी आमचे भगवान वाकडे यांनी इथून मुंबईला जाऊन आणि सातत्याने वेळेवर जाऊन आणि त्यांनी सेवा केली. तेव्हा मी सर्वांच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो. आणि दुसरे म्हणजे आपल्या पंढरपूर क्षेत्रासाठी त्यांनी 2 लाखाची आतापर्यंत मदत केलेली आहे आणि 5 लाख देणार आहे ते खोलीसाठी. त्यांचे बंधू जानू मुकुंद वाकडे आणि त्यांनी दोघांनी रूम घेतलेले आहेत आणि जवळजवळ 10 लाख रुपयाची देणगी त्यांनी आपल्याला उपलब्ध करून दिलेले आहे. आळंदी क्षेत्रामध्ये पण त्यांनी रूम घेतलेले आहे आणि या ठिकाणी पण दोन्ही बंधूंनी वेगवेगळी खोली घेतलेली आहे, कारण जागा होत नाही, सोयरे जास्त त्रास देतात. <laughs> तेव्हा त्यांनी आणि त्या पैशाचा चांगला विनियोग केलेला आहे. तेव्हा त्यांना उदंड आयुर आरोग्य लाभो आणि अशी सेवा त्यांची समाजाकडून, सगळ्या समाजाचं प्रेम. आता वास्तविक माधव महाराजांचा पण तिकडे कार्यक्रम असल्यामुळे इथे जागा झाली नसते, परंतु सगळीकडे आज सेवानिवृत्तीचे कार्यक्रम बरेच असल्यामुळे तरी देखील आपल्या परिसरातील सर्व मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचं मी या ठिकाणी भगवान मुकुंद वाकडे यांच्या वतीनं आभार मानतो आणि भगवंतानी त्यांना उदंड आयुरारोग्य द्यावं आणि अशीच सेवा त्यांच्या जीवनामध्ये घडत राहो ही सत्यनारायणाच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझ्या शब्दाला या ठिकाणी विराम देतो.
महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री गणेशाय नमः. श्री सचितानी ऐका. एकदा नैमिषारण्यात राहणाऱ्या शौनकादी ऋषींनी पुराण अर्थात कथा सांगणाऱ्या सुतांना प्रश्न केला. ऋषी विचारतात, हे मुनिश्रेष्ठ हो, मनातील सर्व इच्छा मनोकामना कोणत्या व्रताने अथवा तपश्चर्या केली असता पूर्ण होतात, ते कृपा करून सांगा. तेव्हा सूत म्हणतात, ऐका हो मुनिजन, हाच प्रश्न भगवान विष्णूंना ज्यावेळी नारदांनी विचारला त्यावेळी साक्षात भगवंतांनी नारदांना जे सांगितलं तेच मी तुम्हाला सांगतो. शांतचित्ताने ऐका. एक आपण केलेली जी काही चांगले वाईट कर्म आहेत त्याप्रमाणे अनेक योनींमध्ये जन्म घेऊन लोक नाना तऱ्हेची दुःख यातना भोगीत आहेत. नारायण भगवंतांना पाहून प्रथमतः नारदांनी त्यांना नमस्कार केला आणि भगवंतांनी स्तुती करण्यास प्रारंभ केला. नारद म्हणाले, ज्याचे स्वरूप मन व ज्ञान न करणारे आहे, जो अनेक मृत्यू लोकामध्ये अनेक लोक योनीमध्ये जन्म घेऊन दुःख भोगीत आहे, त्या लोकांचे दुःख लहान जवळ कोणता उपाय केल्यावर दूर होतील ते कृपा करून सांगा. तेव्हा भगवंत म्हणतात, वत्सा नारदा, तू जो प्रश्न विचारलास तो फार सुंदर आहे. म्हणून आता जी व्रतपूजा केली असता मनुष्य सर्व दुःखातून मुक्त होतो, ती व्रतपूजा मी तुला सांगतो. एक वत्सा नारदा. नारद म्हणतात की भगवंता, या व्रताचं विधान काय, व्रतपूजा कशी करावी, कोणत्या वेळी करावी ते सविस्तर सांगा. तेव्हा भगवंत म्हणतात, वत्सा नारदा, ही व्रतपूजा प्रदोष काळी सूर्यास्त झाल्यानंतर 2 तास करावी. ही व्रतपूजा दुःख शोक यांचा नाश करणारी असून धन धान्य यांची समृद्धी करणारी आहे. तसंच सौभाग्य आणि संतती देऊन सर्व कार्यामध्ये विजय मिळवणारी ही व्रतपूजा आहे. ही व्रतपूजा व्रत भक्तीने श्रद्धेने युक्त होऊन ब्राह्मण बांधव यांसह
त्यांना एकदा तुम्ही पुन्हा घ्या, तुम्ही घ्या, पुन्हा हात जोडा, हात जोडा. ती पुढे द्या.
जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण
हरे जय जय राम कृष्ण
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 जय जय राम
जय जय राम कृष्ण.
जय जय राम कृष्ण,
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 जय जय राम,
जय जय राम कृष्ण,
जय जय राम कृष्ण,
जय जय राम,
जय जय राम,
जय जय राम कृष्ण,
जय जय राम,
जय जय राम,
जय जय राम.
विठ्ठल बरवा, तोहा विठ्ठल बरवा, तोहा विठ्ठल बरवा, तोहा माधव बरवा.
सुख झाले हो साधनी तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा
तोहा विठ्ठल बरवा, तोहा माधव बरवा,
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा,
तोहा विठ्ठल बरवा, तोहा माधव बरवा, तोहा विठ्ठल बरवा, तोहा विठ्ठल बरवा, तोहा विठ्ठल बरवा, तोहा माधव बरवा, तोहा विठ्ठल बरवा, तोहा माधव बरवा, तोहा विठ्ठल बरवा, तोहा विठ्ठल बरवा,
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, तोहा विठ्ठल, तोहा विठ्ठल बरवा, तोहा विठ्ठल बरवा.
विठ्ठल आवडी तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
सर्व सुखाचे आगर रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर.
व्हिडिओचा कंटे बरोबर आला मी.
ताई परत. बघू नका, बघू नका का बाबा. आई तिकडे समोर बघ तिला. बघ फुगा मारा. इकडे या कॅमेऱ्यात. आई वा.
निर्गुणाचा निर्गुण
समोर इकडे आई.
ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर,
ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली. बोले आपण करा सोडवण, बोले आपण करा सोडवण, संसार बंधन बंधन तोडावे. करा सोडवण.